नमस्कार, पूजास किचनवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुरकुरीत असा पालक पराठा. पालक पराठा बनवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे, ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्या पालक पराठ्यासोबत मी शेवयाची खीर केलेली आहे, पण मी खिरीचा व्हिडिओ यात दाखवणार नाही, कारण की व्हिडिओ आपला मोठा होईल, त्यामुळे पालक पराठ्याचाच व्हिडिओ आपण बघून घेऊया. इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर आपल्याला थोडंसं पाणी टाकून अशी थोडीशी शिजवून घ्यायची आहे, खूप सारी पण आपल्याला शिजवायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीची मी अशी थोड्याशा पाण्यामध्ये म्हणजे साधारण एक कपभर पाणी मी इथं वापरलं होतं. तर भाजीचंच पाणी भरपूर होतं आणि हे भाजीचं पाणी झालेलं आपल्याला फेकून द्यायचं नाहीये. तर आता भाजी आपली शिजली आहे, तर मी एका स्वच्छ ताटामध्ये काढून घेते आणि थंड व्हायला थोडा वेळ सोडून देते. तर भाजी थंड होईपर्यंत मी खीर करून घेतलेली होती. तर मी सांगितल्या पद्धतीनेच खीरीचा व्हिडिओ मी यात दाखवणार नाहीये, तो व्हिडिओ आपला लवकरच आपल्या चॅनलवर येईल, तोही व्हिडिओ नक्की बघा, कारण खीर पण आपली खूप छान झाली होती. तर मी इथे पाणी असं थोडंसं साईडला काढून घेतलेलं होतं, तर ते पाणी मी नंतर वापरणार आहे. तर यात मी हळद, ओवा, जिरे, हिंग आणि इथे मिक्सरला फिरून घेतलेला होता हा ठेचा लसूण आणि अद्रक आणि हिरवी मिरची चवीप्रमाणे आणि मीठ टाकून घेतलेलं होतं. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ आणि दोन वाटी बाजरीचं पीठ टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला इथे पातळ असं पीठ मळायचं आहे. पातळ म्हणजे खूप पातळ पण करायचं नाहीये आणि आपण डेली पोळी करतो असंही आपल्याला पीठ मळायचं नाहीये. तुम्ही बघून घ्या, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला पालक पराठा बनवायला हे एकदम सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी असं पीठ मळून घेत आहे. तर इथे पाण्याचा वापर आप कमी पडलेला आहे, तर आपल्याला इथे दुसरं पाणी वापरायचं नाही. मी मगाशी जे भाजीचं पाणी काढून ठेवलं होतं एक्स्ट्राचं, ते पाणी इथे मी वापरणार आहे, कारण की ह्या भाजीच्या पाण्यामध्येच तर खरं जीवनसत्व असतं, ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाहीये. तर मी इथे तेच पाणी वापरून असं पीठ पातळ करून घेतलेलं होतं. तुम्ही बघू शकता या पद्धतीचं असं पीठ पातळ केलेलं आहे. तर मी इथं एका प्लेटीमध्ये पाणी घेऊन असं कापड घेऊन त्यावर थोडा पाण्याचा शिंतोडा देऊन हाताला सारखं पाणी लावून असा पराठा करून घेतला होता. आणि पराठा आपल्याला एकदम असा पातळ करायचा आहे, कुठेही जाड ठेवायचा नाही आणि एकदम सारखा हात फिरवत आपल्याला तयार करायचा आहे. त्यावर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे.
तर पॅनवर मी तेल टाकलं आहे आणि जो पराठा आपण कापडावर केला आहे त्या कढईला पाणी सोडून घ्यायचं आहे, म्हणजे कापड आपलं पराठा सोडून देतं. तर पराठा टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा कढईला तेल टाकायचं आहे आणि उलट पालट करून असा लालसर खुसखुशीत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला पराठा किती मस्त असा दिसत आहे. तर तीळ तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाही तर ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी काही हरकत नाही. तर दुसराही पराठा मी करून घेतलेला होता, जो पहिला भाजत होता तोच त्याआधीच मी पराठा केलेला होता आणि दुसरा पण असाच आपण भाजून घेतलेला आहे मस्त. असे मी तीन चार पराठे मस्तपैकी करून घेतले आहे. आणि यावर जर बटर म्हणलं तर खरंच खूप छान पराठ्याला चव येते. तर बटर जर नसेल तर गावरान तूप पण तुम्ही वापरू शकता. तर मी या पद्धतीचा असा पराठा करून घेतलेला आहे. तर मी म मेथीचे पराठे, मेथीच्या वड्या पण केलेल्या आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तेही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. आणि ह्या पराठ्यासोबत जर तुम्ही खीर बनवली तर खरंच खूप छान लागते आणि गरम गरम पराठे हे खरंच खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आणि हे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि नुसतं बघत नका जाऊ, हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे तर नक्की करून बघा. तर एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला पालक पराठा हा दाखवला आहे. तर तुम्हाला हा पालक पराठ्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे तर नक्की करून बघा आणि खात राहा, पीत राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच मराठमोळी रेसिपींचा आस्वाद घेत राहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.